आंबेशीव टिटवाळा रोडवर चक्क फार्म हाऊस भाड्याने घेऊन त्या ठिकाणी बेकायदेशीर जीन्स पॅन्टचा कारखाना सुरू केला असल्याने त्यासाठी वापरण्यात येणाऱ्या केमिकल रसायनांमुळे परिसरातील शेतजमिनीची नासाडी होत असल्याचे समोर आले आहे. उल्हासनगर येथील एका व्यापाऱ्याने या ठिकाणी सर्वे नंबर साठ या जागेतील फार्म हाऊसमध्ये जीन्स कपड्यांचा कारखाना सुरू केला आहे. यामुळे कपड्यांना रंगकाम करत असताना काम झाल्यानंतर केमिकलयुक्त द्रावण बाजूच्या शेतजमिनीत सोडले जाते. त्यामुळे जमिनीतील सकसपणा निघून जाऊन शेती उत्पादनांवर त्याचा थेट परिणाम होत असल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी म्हटले आहे. कपड्यांवर प्रक्रिया करत असताना घाण पाणी देखील जमिनीत सोडले जात असल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली जाते. यामुळे शेती उत्पादनांवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत स्थानिक शेतकऱ्यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यासह स्थानिक ग्रामपंचायत तसेच विविध संबंधित कार्यालयाकडे तक्रारी दाखल केल्या असून अद्याप कोणतीही कारवाई होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत.
उन्हाळ्यामध्ये वाल, मूग, हरभरा असे पिकं घेतो, पण ह्यांच्या ह्या केमिकल पाणी सोडण्यामुळे पूर्ण जमिनीची नासाडी झालेली आहे. जवळजवळ आमची ही दहा पंधरा एकर जमीन ह्या पूर्ण शेतकऱ्यांची ते पिका बिना पिकाची राहिलेली अशीच आम्ही लागू लागवड करू शकत नाही. मग पिकता येतच नाही, मजुरीचा खर्च सुद्धा निघू शकत नाही, अशी परिस्थिती आमची निर्माण झाली.
शेत लावून काय फायदा नाही होत.
आणि त्यांना बोलायला गेलो की ते सांगतात तुम्ही जा पुढे, कुठे काय करायचं ते करा.
आणि माझं पण आहे तिथे काय चाललं, पाच एकर मी टाकतोय तर या चार पाच वर्षात स्मेल पण घेता येत नाही, इतका स्मेल त्याचा येतो आणि पाणी सोडतात आणि जे काय करायचं ते करून घ्या असं म्हणतात ते. आता कुठे पैसे जातात आम्हाला नेमकं माहीत नाही. आम्ही अर्ज करून थकलो, त्याचे पुरावा आम्ही देत आहे. आणि बाकीच्या खालच्या शेतकऱ्यांना पण आम्ही पावसाळी जमीन लावली तरी स्मेल येतो पाण्यात, इतका ते पाणी सोडतं त्याच्यामध्ये.
किती वर्ष झालं तुम्ही नुकसान झोलतायत?
सात वर्ष सात वर्षाच्या आधीपासून ते चालू आहे.
आठ दहा वर्षापासून जास्त असेल, नेमकं नाही आम्हाला, पण भरपूर असेल.
अंदाजे तरी सात वर्षे.
हा,
हो.
केमिकलच्या कारखान्यामुळं आमच्या टोटल शेतांचा नासाडा होतो. केमिकलचा पाणी शेतामध्ये, पीक पाणी काहीच नाही होत आम्हाला.
आणि आल्यावर धमकावून लावतो तो. विचारलं की मला माझं कोण काय वाकडं करू शकत नाही असं म्हणतोय.
हां,
हे कधीपासून कंपनी चालू आहे इथे?
हे जवळजवळ सात वर्ष झाली.
सात वर्ष, पाच पाच सात वर्ष.
कोणाची कंपनी आहे माहिती आहे?
माहीत नाही.
पण तुम्ही या तुमच्या शेतामध्ये जे केमिकलचं पाणी जातं तर त्या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार केलेल्या आहेत आधी?
हां, केले.
ते तहसीलदारला केलेली आहे.
अच्छा, मग तहसीलदारकडनं काय तुम्हाला उत्तर?
उत्तर काय आलंच नाही. हे काय करतात, पैसे देऊन पैसे देऊन त्यांना दाबून ठेवतात.
ही तुमची जमीन शेतजमीन आहे?
हा, शेत भात शेती आहे, सगळी भात शेती आहे.
अच्छा, मग तुम्हाला स्थानिक तुम्ही ग्रामपंचायतला तक्रार केलेली आहे याची?
ते पैसे खातात ग्रामपंचायतवाले पण.
नाही, ह्याला पोल तहसीलदारला केलेली आहे आम्ही तक्रार.
हां,
ग्रामपंचायतपेक्षा आम्ही तहसीलदार केलेली.
आणि प ग्रामपंचायतचा जो आहे ना अमोल पष्टे, त्याची ती बायको सरपंच आहे. अमोल पष्टेला पॅकेट पोचला जातो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.